Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आहेत. अशातच आता पुन्हा मतदार यादीत घोळ असल्याचा प्रकार पुन्हा समोर आलाय. नव्या आलेल्या प्रारूप मतदार यादीत नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यामध्ये असलेल्या वानाडोंगरी गावात एकाच घरात दोनशे मतदार दाखवण्यात आलेत. यावरून रामटेक लोकसभा मतदारसंघाचे खासदार shyamkumar barve यांनी स्थानिक भाजप आमदार sameer meghe यांच्यावर निशाणा साधलाय.
तो नगर परिषद में और जिला परिषद में कैसा है, ये छोटा इलेक्शन है, इसमें तो और पोल खुलने वाली इनकी वाली. अभी तो आप देखो, आगे आगे जाने के बाद में लोग इनको दौड़ा दौड़ा के मारे सिवा रहेंगे नहीं कि एक घर में दो सौ वोट, कभी आपने सुना है नागपुर डिस्ट्रिक्ट में कि एक घर में दो सौ वोट रहते हैं? दस वोट, बारह वोट, पंद्रह वोट बहुत हो गया, दो सौ वोट ये तो है हमारे महाराष्ट्र के पुरोगामी जो हम विचारों के है, इतना प्रगत स्टेट है, उसके बाद में अगर ऐसी घटना हमारे यहाँ पे होती है तो ये हमारे लिए शर्म की बात है. प्रशासन ने तो इसमें बहुत बड़ी कार्रवाई करना चाहिए, जो जो अधिकारी इसमें दोषी है. माझ्याच वार्डामध्ये मला सक्सेना कोठारी दिसत आहे, जेव्हा की मा-, पूर्ण महाराष्ट्रीयन लोकं राहतात आमच्या इथं, कोणी हिंदी सायडर नाही आहे. माझ्या वार्डात मी निरंतर तिथं पंधरा वर्ष ग्रामपंचायत निवडून आलेलो आहे, त्या वार्डात कधी कोठारी, सक्सेना, अ, ति-, तिवारी आहेच नाही. आणि तिथं जर येत आहे म्हणजे समजून घ्या काही ना काही घोळ झालेला आहे.
खासदार shyamkumar barve यांच्या आरोपांमुळे महापालिका निवडणुकांआधी राजकारण चांगलंच तापलंय. आता या संदर्भात भाजप आमदार sameer meghe काय म्हणाले तेही पाहूयात.
याच्यामध्ये फक्त प्रशासकीय बाब हे चुकलं आहे की घर क्रमांक त्यांनी रिपीट केला आहे, पण एक एक माणूस तिथं राहतो याची आपण मला आपल्याला विनंती आहे की एकदाचं एक वार दोन तुकडे झालेच पाहिजे. जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा ते डेव्हलपमेंटवर कधीच बोलत नाही, पण कुठंतरी चुकीचं बातमी पसरवणं, फॉल्स ॲलिगेशन करणं हे होतं. माझ्याकडे ही यादी आहे, त्याच्यावर त्यांचा हस्तक्षेप आहे. तुम्हाला आमचे नगरसेवक जेव्हा आपल्याला जायचं असेल तेव्हा आपण त्यांना मला सांगा, माझा आमचे जे नगरसेवक आहे ते तुम्हाला एक एक घर दाखवतील. दुसरं त्यांचं एलिगेशन आहे की सत्तावीस मेघे परिवाराचे लोक तिथं राहतात, बिलकुल राहतात. त्यांनी जे बोललं आहे की तिथं राहत नाही तरी त्यांचे नाव आहे. आमचे परिवारातले दोन कुटुंबाचे घरं मागील पंचवीस ते तीस वर्षापासून ह्या वानाडोंगरी नगर परिषद तेव्हा जे नगर प ग्रामपंचायत होती तेव्हापासून तिथे वीस पंचवीस वर्षापासून आमचे दोन कुटुंब मुकेश निलेश मेघे आणि मुकुंद मेघे हे तिथे राहतात. हे त्यांचे परिवारातले लोक आहे. आणि जे आमचे नातेवाईक आहे जे ट्रान्सफर होऊन कधी वर्धेतनं किंवा नागपुरातनं येतात तर त्यांच्याही घरी ते थांबले होते, याचाही सुद्धा आमच्याकडे पुरावा आहे. दुसरं, ते जे एलिगेशन करतात, माझ्याकडे ही जवळपास सव्वीस लोकांची, त्याच्यापैकी वीस लोक हे बंग परिवारातले लोक आहेत. त्यांचा खरा ॲड्रेस काय आहे हे सुद्धा या यादीमध्ये आहे आणि हे खरं आहे की खोटं आहे याची माहिती आपण घेतली पाहिजे. मी आदरणीय बंग साहेबांना पण विनंती करतो, जसं मी जे काही माझ्यावर ॲलिगेशन्स केले आहेत किंवा पक्षावर केलेले आहे, जसं मी तुम्हाला पुरावे देतो, हे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या पार्टीच्या नेत्यांनी या सव्वीस नावावर, हे तर कमीत कमी आहे, म्हणजे याच्यावर तुम्ही खोल अभ्यास केला पण नाही आहे, पण वीस नावं हे बंग परिवारातले आहे आणि त्यांच्याच पक्षाचे दुसरे नेते आदरणीय घोडमारे साहेब यांचेही सहा नावं अशी आहेत जे मतदारसंघात राहत नाही तरीसुद्धा त्यांचे नावं आहे. ॲड्रेस हा बरोबर नसतो लोकांनी दिलेला, जेव्हा फॉर्म भरतो तेव्हा समजा घर क्रमांक नाही टाकला तर जो ऑपरेटर असतो त्याच्यामध्ये ती विंडो असते आणि प्रत्येक विंडो हे भरल्यानंतरच तो फॉर्म एक्सेप्ट होतो. तर कधी त्यांनी एक दाबला असेल, कधी दोन टाकला असेल, कधी टायपिंगचं मिस्टेक असेल. हा प्रश्नाचं उत्तर मला देता येत नाही कारण का हा प्रशासकीय बाब आहे. पण ही जी यादी ज्याच्यावर आक्षेप घेतला आहे असे दोन तीनशे लोकांची, ही सगळी यादी माझ्याकडे आहे. हे सगळे लोक तिथं राहतात आहे आणि त्याची आपण चाचणीसुद्धा केली पाहिजे.
या प्रकरणात पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. योगेश पांडेसोबत Mumbai Tak ब्युरो रिपोर्ट, नागपूर.